नमस्कार, सोमेश्वर रिपोर्टरमध्ये स्वागत. आपण आज अ, राज्यभर जी अ, शिवजयंती, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत आहे, तर आपण पाहतोय समोरच की चिमुकलेही अ, मुलं अ, गळा विविध गडावरती जाऊन अ, ज्योत घेऊन शिवजयंती साजरी करण्यासाठी गावोगावी पोहोचलेले आहेत. आपण समोरच आ- आलेलो आहे की हे जे जे चिमुकले आहेत हे भोरवरून अ, विचित्र गडावरती ज्योत आणण्यासाठी गेले होते. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की अ, तुम्ही किती वाजता आणि कधी गेला होता ज्योत आणण्यासाठी? कुठून गेला होता तुम्ही ज्योत आणण्यासाठी? कुठल्या गावचे तुम्ही? सकाळी पाच वाजता तुम्ही ज्योत आणण्यासाठी गेला होता गडावर. आता ज्योत घेऊन जाऊन अ, सायंकाळी किती वाजता जयंती साजरी करणार आहे? अकरा वाजता. त्या चिमुकल्यांचं असं सांगणं आहे की आम्ही सकाळी पहाटे पाच वाजता अ, ज्योत आणण्यासाठी विचित्र गडावरती गेलो होतो आणि आता अ, ही पायी पायी अ, ज्योत भोर शहरामध्ये नेऊन अ, आम्ही शिवजयंती साजरी करणार आहोत. त्याबरोबरच आपण आज खानापूर येथील अ, जे शिवज्योत तरुण मंडळ आहे त्या तरुण मंडळातीलही काही अ, शिवभक्तांशी बोलूया की अ, त्यांनीही अ, अनेक वर्षापासून शिवजयंती साजरी करतायत, त्यांच्याशी आपण बोलूया. अ, कधीपासून तुम्ही शिवजयंती साजरी करताय? सोळा वर्षापासून शिवजयंती साजरी करताय. अ, ज- ही जी शिवजयंतीसाठी तुम्ही ज्योत कुठून आणली आज? आपटी. हा, म्हणजे जे शिवछत्रपतींचे अ, एक मागील एक महिन्यापूर्वी अ, ज्या ठिकाणी शिवछत्रपतींच्या मूर्तीची स्थापना झाली त्या आपटी येथून अ, या खानापूर येथील मंडळाच्या अ, शिवभक्तांनी ज्योत आणलेली आहे आणि आज अ, ते अ, शिवजयंती साजरी करणार आहेत. आपण समोरच पाहतोय की त्यांनी अ, मोठ्या प्रमाणावरती सजावट करून अ, जी काही अ, रांगोळी वगैरे काढलेली आहे छत्रपतींच्या मूर्तीसमोर आणि छत्रपतींची मूर्ती अ, चांगल्या प्रकारे तिची पूजा अर्चा सकाळपासूनच हे चिमुकले करीत आहेत. अ, तर आज मोठ्या भोर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती अ, शिवजयंती ही साजरी अ, ग्रामीण भागासह शहरातही साजरी कर- केली जाणार आहे. सोमेश्वर रिपोर्टरसाठी संतोष मस्के, भोर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर.